अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री क्षेत्र गाणगापूरपासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर संगम हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी दोन नद्यांचा संगम झालेला आहे. काही येथील स्थानिक लोक आहेत, त्यांच्या मते इथे दोन नाही तर तीन नद्यांचा संगम आहे. एक भीमा नदी, दुसरी अमरजा नदी आणि तिसरी गंगा आहे, पण ती गुप्त स्वरूपात आहे. तर आता तुम्ही माझ्या पाठी जी नदी पाहत आहात ती भीमा नदी आहे आणि ही जी नदी आहे ही अमरजा नदी आहे. भीमा अमरजा अशा दोन नद्यांचा संगम या ठिकाणी झालेला आहे. तर या नदीमध्ये आंघोळ केल्यानंतर सुद्धा तुमचे काही जे रोगराई असेल, काही तुमच्या मागची पीडा असेल, ती सगळी निघून जाते, असा येथील दत्तभक्तांचा एक समज आहे. धन्यवाद.